परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 14 August. भगवान गोपाल कृष्ण. श्री एकनाथ महाराजांचा अभंग आहे. मुरली मनोहर रे माधव मुरली मनोहर रे, श्री वत्सलांछन हृदय विलासन दीनदयाघन रे, सुरवर किन्नर नारद तुंबर गाती निरंतर रे, एका जनार्दनी त्रिभुवन मोहन राखित गोधनु रे. हा अभंग ऐकल्यानंतर तीव्रतेने गोपाल कृष्णांची आठवण होते. त्यांचे मनोहर लीलाचरित्र डोळ्यांसमोर येते. नाथ म्हणतात, हे माधवा, तुझी मुरली अत्यंत मनोहर आहे. तिचे स्वर ऐकले की मन नाहीसे होऊन जाते आणि मन नाहीसे झाल्यावरच खरा आनंद होतो. भगवंताच्या लीलाचरित्रामध्ये तत्वज्ञान आहे, योग्यांकरिता समाधान आहे, सज्जनांचा सांभाळ आहे, दुर्जनांचा संहार आहे, भक्तांना दिलासा आहे. या सर्व गोष्टींबरोबरच एक विलक्षण गोष्ट आहे, ती म्हणजे जीवनाकडे पाहण्याची एक मधुर प्रेममय दृष्टी. ही दृष्टी प्रत्येकाच्या अंतःकरणात जणू सुरेल संगीत निर्माण करते, हास्याची लकेर निर्माण करते. भगवंताच्या हातातील मुरलीने तर त्रिभुवनाला भुरळ पाडली. मुरली ही भगवंताच्या वैभवाची खूण झाली. भगवंतांच्या शंख, चक्र, गदा, पद्म धारण केलेल्या रूपाने जितके भक्तगण आकृष्ट झाले, त्यापेक्षा कितीतरी पटीने अधिक भक्त त्यांच्या मुरलीधारी रूपाने आकृष्ट झाले. आपल्या जीवनाचे संगीत सुरेल करून घेतले पाहिजे असेच ही मुरली सुचवते. बासरी हे असे वाद्य आहे की ते संपूर्ण पोकळ रिकामे असावे लागते. रिकामे असेल तरच त्यातून स्वर येतात. भगवंतांची मुरली आपल्याला असेच सांगते की आपले मन सर्व विकारांपासून मोकळे असावे. बासरीचा स्वर अतिगोड आणि मोहवून टाकणारा असतो. अत्यंत मोकळ्या श्वासातून, मोकळ्या मनातून भगवंताची बासरी वाजवली गेली. बासरी वाजवणाराही अतिशय निस्संग होता, मोकळा होता, अगदी त्याच्या बासरीसारखाच. तेथे कोणत्याही विकारांचा, कामनेचा स्पर्श नव्हता.
असे वाटते आज जर भगवंत परत अवतरले तर कदाचित ते पुन्हा भगवद्गीता सांगणार नाहीत, उद्धवाला उपदेश करणार नाहीत, पांडवांसाठी शिष्टाई करणार नाहीत. पण एक गोष्ट मात्र ते नक्की करतील, ती म्हणजे ते गोकुळात जातील, आपल्या भोवती गोपगोपींना जमवतील आणि आपली मधुर बासरी वाजवतील, सर्वांना मोहवून टाकतील, आपल्या सवंगड्यांबरोबर क्रीडा करतील. त्यांच्या डोक्यावर मुकुट नसेल, मात्र त्यांनी आपल्या कुरळ्या केसांना शेल्याने बांधून त्यावर मोरपीस खोचलेले असेल. गाईगुरांच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवीत ते त्यांना चरायला डोंगरात घेऊन जातील. ते सर्वांना प्रेम देतील, सर्वांवर प्रेम करतील. त्या प्रेमाला कोणत्याही कामनेचा स्पर्श नसेल. ते आपल्या भक्तांकडे आवर्जून जातील. विदुराकडील साधे रुचकर भोजन ग्रहण करतील. सुदाम्याची आठवण त्यांना नक्की असेल. या जीवनात आपल्या अलौकिकतेचा आणि अमानवी शक्तीचा प्रत्यय ते कदाचित पुन्हा देणार नाहीत, पण प्रत्येकाला प्रेमाची शिकवण ते जरूर देतील. मला तर वाटते की अशा भगवंतांना आपण पाहिले आहे आपल्या सद्गुरूंच्या रूपात. एवढेच नव्हे तर त्यांच्या प्रेमाच्या राज्यात आपल्याला स्थान मिळालेले आहे. त्यांच्या रूपाचे नाव देखील माधवच होते. सर्व जीवन बासरीसारखे संगीत फुलवणारे असते, ते आपण त्यांच्या रूपाने अनुभवले आहे. आपल्या भाग्याला सीमा नाही. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.